नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, जगद्गुरू तुकाराम महाराजांनी असं म्हटलेलं आहे, शब्द हे शस्त्र आहे, जपून वापरा. ह्याचं कारण सगळं काही शब्दावरच अवलंबून असतं. माणसं जोडणं, माणसं तोडणं, समाज तोडणं, किंबहुना आपली इमेज म्हणजे प्रतिमा आपली अशी तयार होणं, हे सगळं आणि प्रतिमा तयार झालेली चांगली प्रतिमाही मलिन होणं, खराब होणं, हे सगळं या शब्दावरच ठरत असतं. तुमची पत, तुमची प्रतिष्ठा, तुमचा वैचारिक नैतिक स्तर हाही शब्दावरच ठरत असतो. तुमच्याकडे वैचारिक प्रगल्भता किती आहे, तुमच्याकडे परिपक्वता किती आहे, तुम्ही अभ्यासू किती आहात, सुसंस्कृत किती आहात, शालीन किती आहात, हे सगळे या शब्दावरून ठरत असतं. त्यामुळे जो सुसंस्कृत आहे, सुसंस्कृत, शालीन अशी जी माणसं असतात, चांगल्या संस्कारात मोठी झालेली माणसं, वाढलेली माणसं, तो मनुष्य हा शब्द बोलताना जपूनच वापरतो, तोलून वापरून वापरतो, जपून वापरतो आणि त्यातून त्याची प्रगल्भता दिसत असते, परिपक्वता दिसत असते. मंडळी, नितीनजी गडकरी हे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी हे सध्या त्यांची एक अशी पद्धत आहे बोलण्याची की ते उलटसुलट विधानं करतात, बेधडकपणे बोलतात, स्पष्ट वक्तेपणा हा स्वभाव असू शकतो माणसाचा, परंतु गेले काही दिवस ते अशी उलटसुलट विधानं करत आहेत. आता ह्या मध्यंतरी त्यांनी असं सांगितलं की माझं एवढं 200 कोटी रुपये उत्पन्न आहे महिन्याचं, त्यानंतर भडवेगिरी करून झालेली नाही, अशा अनेक शब्दांनी वापरले त्याच्यामध्ये जे वापरायला नको, सुसंस्कृतपणाला शोभून दिसणारे शब्द नाहीत ते, त्यातून असंस्कृतपणा शोभून दिसतो, संस्कारहीनता शोभून दिसते, अशा शब्द त्यांनी वापरले. त्यामुळे त्यांच्या आणि केवळ आत्ताच नुकतंच झालेलं उदाहरण ते नव्हे, तर असे गेले 2-3 वर्ष 4 वर्षांची विधानं सुरू आहेत, वक्तव्य सुरू आहेत. काही विधानं त्यांची तर त्या सरकारमध्ये राहूनही अशी आहेत विधानं, सरकारविरोधी विधानं. कारण हे थेट सरकारविरोधी बोलतात असंही अर्थ नव्हे, परंतु तसा अर्थ काढला जातो आणि अर्थ काढायला संधी कोण देते? तुम्ही देताय. तुम्ही तसं द्वयार्थी विधान करताय, मग त्याचा अर्थ समोर तसं घेणारच आहे. बाकी मंत्र्यांच्या बाबतीत असं होत नाही आहे, ते कुणाच्या बाबतीत संशय कोण घेत नाही आहे, कुणाकडं रोख कुणाचा नाही आहे, अशी विधान त्यांच्याकडनं होत नाही आहेत. मग यांच्या बाबतीत असं का होतं आहे आणि हे तसं उलटसुलट विधानं, असंस्कृत विधानं अशी का करतात? हा स्पष्ट वक्तेपणा आहे का? स्पष्ट वक्तेपणा असेल तोही सुसंस्कृत भाषेत करता येतो, त्यातही शालीनता दिसते, संस्कार दिसतात.
ह्यावरून तुमची वैचारिक पातळी काय आहे, तुमचा स्तर काय आहे वैचारिक, हाही दिसत असतो. तेव्हा गेले काही दिवसातल्या त्यांच्या विधानावरून, उलटसुलट वक्तव्यांवरून त्यांचा स्तर एकूण घसरलेला आहे हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. नितीनजींचा स्तर वैचारिक आहे तो थोडा घसरलेला आहे का असा संशय लोकांना यायला लागलेला आहे. सामान्य माणसाला, नेत्यांना, कार्यकर्त्यांना असं नक्कीच येतो आहेच तो. आणि त्यामुळे लोक सामान्य माणसामधील, एकूणच समाजामधील त्यांची प्रतिमा जी आहे त्या प्रतिमेला कुठे धक्का पोचत आहे, आता धक्का लागत आहे, धक्का बसत आहे हे नक्की. कारण वृत्तपत्रातून किंवा प्रसिद्धी माध्यमातून किंवा अशी चर्चा सुरू असते, चर्चा सुरू आहे त्यांच्या उलटसुलट विधानासंदर्भात. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वावर असा हा एकूण परिणाम होत चाललेला आहे. आणि ह्याची परिणती कशामध्ये होऊ शकते, तर अगदी 100% हे सत्य आहे की याची सगळ्याची परिणती, कारण प्रत्येक गोष्टीला कुठेतरी शेवट असतो, अंत असतो, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होऊन चालत नाही. त्यामुळे याची परिणती कदाचित त्यांचे मंत्रिपदावरून गच्छंती होण्यात होऊ शकते. कारण नितीनचं एवढं कर्तृत्ववान ते आहेत, नक्की धडाकेबाज आहेत, कर्तृत्ववान आहेत, त्यांनी चांगलं काम, उत्तम काम केलेलं आहे. जेवढे आपले रस्ते, काही नवीन नवनवीन प्रकारचं तंत्रज्ञान ह्या रस्ते बांधणीमध्ये त्यांनी आणलेलं आहे, जे उड्डाणपूल खूपसे आहे देशामधले त्यांनी उभे केलेले आहेत. कमी कालावधीत काम करणारा, पूर्ण करणारा एक धडाकेबाज नेता, ज्यांचं डोकं म्हणजे सुपर कॉम्प्युटर आहे, मेंदू त्यांचा म्हणजे सुपर कॉम्प्युटर आहे, हे खरंच आहे. ते बुद्धिमान आहेत, कर्तृत्ववान आहेत, धडाकेबाज आहेत, धडाडीचे आहेत, हे सगळं खरं आहे. परंतु गेले काही दिवस ते थोडी मर्यादाभंग त्यांच्याकडनं होत आहे बोलण्याच्या बाबतीत केवळ, हे सत्य आहे. तुमचं उत्पन्न किती सांगण्याची गरज नाही आहे. आणि याचा उलट परिणाम होत असतो. तुमचं 200 कोटी रुपये उत्पन्न आहे, सामान्य माणसाचं 20,000 रुपये उत्पन्न नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही जे 200 कोटी उत्पन्न म्हणताय किंवा 500 कोटी म्हणताय, किती म्हणताय समजा उत्पन्न, तुमचे एवढे हजारो कोटी तुमचे प्रकल्प आहेत, तुमचे कारखाने आहेत. मग आता सामान्य माणूस जर असं म्हणाला तर कसं काही ठरेल की हे करताना तुमचे ठीक आहे, तुमचं राजकारणातून काही तुमचे गैर झालेलं नाही आहे हे मान्य आहे, तुम्ही उद्योगातून तुम्हाला नफा होतो, व्यवसाय कुणीही करावा ते व्यवसायातून तुम्हाला नफा होतो, हे सगळं खरंच आहे, तुम्ही प्रामाणिक आहात. परंतु अशी गोष्ट आहे की तुमचे हजारो कोटीचे जे उद्योग आहेत ते उद्योग सुरू करताना पैसे आले कुठून? उद्योग सुरू करतानाही पैसे लागतातच. समजा एखादा उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे, दुकान सदा सुरू करायचं आहे, तर त्या माणसाकडे किती, तर 5-10 लाख रुपये, 2 लाख रुपये खर्च करून तो दुकान टाकतो. मग नफा त्यात किती होतो त्याला, मासिक नफा, तर 10,000, 20,000, 30,000, जास्तीत जास्त 50,000 रुपये आजच्या काळात हा नफा होऊ शकेल त्याला.
मग तुम्ही जर 200 कोटी रुपये तुम्हाला नफा होतोय एक तुमच्या व्यवसायातून, तर तुमची गुंतवणूक किती आहे? आणि ती गुंतवणूक तुम्ही जी केली म्हणजे ती काही हजार कोटीची गुंतवणूक असणार आहे. मग हे पैसे आले कुठून, येतात कुठून, असाही विषय होऊ शकतो. आणि असंही सामान्य माणूस ह्याच्यावर बोलू शकतो, बोलू शकतो तर गैर नाही. तर ह्या सगळ्याचा परिणाम जो आहे हे सांगण्याची आणि गरज नव्हती. हे सांगण्याची गरज होती का? तर गरज नव्हती. तुम्ही उद्योग व्यवसाय करताय हे सगळ्यांना माहीत होतं, माहीत आहे. ह्याचा परिणाम हा चांगला होत नसतो, ह्याचे पडसाद चुकीचे उमटत असतात. तर म्हणूनच आता संघ परिवार जो आहे तो यांच्या पाठीशी राहील का? राहील असं वाटत नाही. मोहनजी भागवत यांच्या पाठीशी राहतील का खरंच? तर मोहनजी भागवतांच्या मनामध्ये कुठं ते एक वेगळी भावना आता अशी नितीनजींविषयी असू शकणार आहे. तर मोहनजी भागवतांना ही अशी वक्तव्य पटणारी नाही, ते अशी विधानं कधी करणार नाही आहेत आणि अशी विधानं ते सहन करणार नाही आहेत. त्यामुळे संघाच्या मनातूनही थोडेसे नितीनजींचं आता कुठे पंतप्रधानपद मोदींनंतर त्यांचं नाव घेतलं जात होतं, जी दोन चार नावं होती त्यामध्ये नितीनजींचं नाव घेतलं जात होतं अग्रक्रमाने, दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर नितीनजी होते. मग हे सगळं बोलल्यामुळे प्रतिमेला नक्कीच तडा गेलेला आहे. त्यामुळे संघ पाठीशी राहील का? तर संघ पाठीशी राहणार नाही, कारण संघाला एक वेगळा समाज घडवायचा संघ सांगत असतो की आमचा समाज आम्हाला वेगळा घडवायचा आहे, संस्कारक्षम घडवायचा आहे, सुसंस्कृत घडवायचा आहे, आदर्शवत आम्हाला समाज घडवायचा आहे, समाज सांगत असतो. मग हे आदर्शवत आहे का वागणं? तर नाही आहे. सुसंस्कृतपणाचं आहे का? तर नाही आहे. म्हणजे संघ पाठीशी राहणार नाही. आणि भाजपचे श्रेष्ठी आहेत मोदी, शहा, म्हणजे मोदी स्वतः तर बिलकुल पाठीशी घालणार नाहीत. त्यामुळे नितीनची गच्छंती होऊ शकते, दाट शक्यता आहे. साधारणपणे अगदी लगेच होणार नाही, कारण का चुकीचे संकेत जातात, चुकीचे संदेश जातो, त्यामुळे लगेच चर्चा होते, चर्चांना उधाण येते. परंतु महिना, 2 महिने, 3 महिन्यानंतर तर नक्की एकूण नितीनजींच्या मंत्रिपदावर ह्याचा परिणाम होऊ शकतो आणि नितीनजींची गच्छंती होऊ शकते. आणि मग त्यांची समजूत म्हणून अगदी नाराज नको किंवा पक्षातल्या कार्यकर्त्यांना चुकी संदेश जायला नको, मग त्यांची कुठेतरी अन्य ठिकाणी एखाद्या पक्षातलं एखादं अध्यक्षाच्या खालचं पद, उपाध्यक्षपद किंवा राज्यपालपद असं ते दिलंही जाऊ शकतं, असं दिलं जाऊ शकतं. परंतु त्यांचं मंत्रिपदाला मात्र त्यांच्या ह्याचा कुठेतरी धक्का पोचणार हे मात्र नक्की, गच्छंती होऊ शकते त्यांची. ह्याचं कारण त्यांची उलटसुलटची वक्तव्य आहेत ती थोडीशी बेजबाबदारपणाची वाटत आहे. त्यामुळेच जगद्गुरू तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे शब्द हे शस्त्र आहे, ते जपूनच वापरलं पाहिजे. कुठे, कधी, कसं आणि किती बोलावं, काय बोलावं.
ह्याचंही एक पथ्य असतं आणि ते पथ्य सांभाळणं हे आपल्या कधी हिताचं असतं. ती मर्यादा रेषा जो ओलांडतो त्याच्या वाट्याला मग अशाच गोष्टी घडत असतात की नाराजी, संघटनात्मक, पक्षांतर्गत अशी नाराजी येते वाट्याला. मंडळी, यावर आपलं काय म्हणणं आहे, आपलं काय अभिप्राय आहे, आपण जरूर मांडावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.